तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण गेलो होतो तुळजापूर आई भवानी ज्योत. ती लागली होती पोह्यांना भूक आणि यांचं नियोजन चालू होतं पोहे करायचं. मस्त पोहे गिहे केले व पोहे खाऊन बाबाला खूप आनंद झाला. पुढे चालून करायचं होतं भाऊ जेवण. भाऊने घातले कांदे गिंदे, कोणी कांदे कापले, कोणी मिरच्या कापल्या. बापरे, एकच नंबर. इकडे चालू होता भाऊ पोह्या करणं. साहेब आप्पा पोह्या लाटत होते. हा आनंद फक्त ज्योतमध्येच भेटू शकतो, इतरत्र हा आनंद कुठेच भेटू शकत नाही. पुढे धकलो भाऊ मी पळत ज्योत घेऊन.
माथ्यावरती कळस सोन्याचा, वाजत गाजत घेऊन आलो.
इकडे आपला मोठा भाऊ येडे चाळे करत होता. आपल्या भाऊला नाचायची लय हौस आहे. पुढे उतरला आणि लागला नाचायला. म्हणलं वा रे वा. पुढे सर्वांनी घेतली भाऊ ज्योत आणि निघालो रस्त्याने. सकाळ सकाळचा टाइम होता भाऊ.
गेले डायरेक्ट आज या डायरेक्ट माणूस जोर.
इकडे रात्री सर्वांनी पुन्हा पुन्हा एकदा केला भाऊ एकदम भारी डान्स. डान्स तुम्ही बघू शकता कसा झालाय. पण काढून घेतला भाऊ आपल्या मित्रांबरोबर एक एक फोटो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.